नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. तर सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक महत्त्व आहे, कारण तो देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यात गुरुवारी महालक्ष्मी व्रत केलं जातं. या महिन्यामध्ये स्नान करणं, दान करणं, दिवे लावणं यासारख्या गोष्टींमुळे पुण्य मिळते असं मानलं जातं. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने या महिन्याला सर्व महिन्यांमध्ये सर्वोत्तम म्हटले आहे. हा महिना धन आणि संपत्तीची देवी महालक्ष्मीला समर्पित आहे आणि दर गुरुवारी तिचे विशेष पूजन केले जाते. मार्गशीर्ष हा भारतीय पंचांगानुसार वर्षातील नववा महिना आहे. याला अग्रहायन असंही म्हटलं जातं. हा 30 दिवसांचा असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते अशी मान्यता आहे. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कधीही जर घरात किंवा घराच्या बाहेर हे 3 जीव दिसू लागले तर समजा श्री महालक्ष्मी घरात आले आहे आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा झाला आहे. तर असे कोणते जीव आहे जे आपल्याला महालक्ष्मीच्या आगमनाचा शुभ संकेत देत असतात, याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहा, श्रावण महिन्यासारखाच मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि या दत्त जयंतीनिमित्त सुद्धा घरोघरी थोडाफार सेवा या अवश्य केल्या जातात. जेव्हा आपण काही सेवा करतो तर त्या सेवा देवापर्यंत पोहोचतात तेव्हा आपल्याला काही शुभ संकेत जे आहे तर ते मिळत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून पूजनीय मानले जातं. लक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. देवीची 8 रूपं आहे, ज्यामध्ये महालक्ष्मी तिचे एक रूप संपत्तीची देवी म्हणून ओळखले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही भासत नाही. त्यांचे जीवन आनंदाने भरले जाते. घरातील कमवत्या व्यक्तीवर महालक्ष्मीची कृपा असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून घरातील स्त्री ही अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते. लक्ष्मी देवी तुमच्या घरी येण्यापूर्वी अनेक शुभ संकेत देत असते. म्हणून जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे काही संकेत मिळाले तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करणार आहे. असे कोणते 3 जीव आपल्याला दिसले तर आपल्याला महालक्ष्मी आगमनाचा संकेत मिळतो आणि ते दिसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर पहा, सगळ्यात पहिला जो संकेत आहे त्यामध्ये जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर मुंग्या दिसल्या, या मुंग्याने समूहाने एकत्र जमलेल्या असतील तर देवी लक्ष्मीची कृपा ही वाढणार आहे.
याचाच अर्थ तुमची थांबलेली कामं लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत आणि तुमची सेवा ही देवी लक्ष्मीने स्वीकारली आहे. तर विशेषतः मुंग्या जर समूहाने दिसल्या तर हा लक्ष्मी आगमनाचा अतिशय शुभ संकेत मानला जातो. म्हणून तुम्हाला या मुंग्या दिसता क्षणी तुम्हाला त्यांना थोडीशी साखर टाकायची आहे. त्यानंतर पुढचा संकेत असा आहे की तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर 3 सरड्यांचा किंवा पालींचा समूह एकत्र दिसत असेल तर हे देखील देवी लक्ष्मीचे शुभ लक्षण आहे. त्यामुळे घरातील गरिबी दूर झाल्याचेही सूचित होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येऊ लागते आणि जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही तुमच्या देवघरात जर तुम्हाला एखादी छोटीशी पाल दिसली तर ती लक्ष्मी आगमनाचा शुभ संकेत असते. देवघरात पाल येणं ही अतिशय शुभ घटना मानली जाते. त्यानंतर पुढचा संकेत असा आहे की पक्ष्यांनी घरटं बनवणं ही एक सामान्य गोष्ट आहे, पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये पक्ष्याने घरटे बनवले तर देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचे शुभ लक्षण आहे. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा तुमच्या घराच्या अगदीच बाहेर कोणत्याही पक्षाने जर घरटे बनवले तर देवी लक्ष्मी ही तुमच्या घरात आलेली आहे आणि तुमचा भाग्योदय जो आहे तो लवकर होणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत हे अनेकदा स्वप्नातूनही मिळतात. तुम्हाला अशी स्वप्न पडत असतील जसं की तुम्हाला अचानक स्वप्नामध्ये तुळस दिसणे किंवा तुम्हाला स्वप्नात साप दिसला तर तुमच्या घरी धन येणार आहे असं मानलं जातं. हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते. त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण गुरुवारचा व्रत करतो आणि या दिवशी घरामध्ये पूजा मांडणी करून व्रतकथा वाचली जाते, जेव्हा तुम्ही ही कथा वाचत असाल तेव्हा तुमच्या अंगावर अचानक काटा येत असेल तरी सुद्धा हा शुभ संकेत मानला जातो. जेव्हा आपण ही कथा वाचत असतो, पूजा करत असतो तेव्हा अंगावरती काटे आले, डोळ्यातून थोडंसं पाणी आलं तर जीवा शिवाशी भेट होते, म्हणजेच आपल्या आत्म्याची परमात्म्याशी भेट होते आणि म्हणून आपल्याला हा एक संकेत जो आहे तो मिळत असतो. म्हणजेच आपली सेवा जी आहे ती देवांनी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करत असताना महालक्ष्मीने स्वीकारलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर पुढचा संकेत आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही घट मांडत असतात, घट मांडल्यानंतर त्यावरती जो तुम्ही नारळ ठेवता त्या नारळाला अचानक तडा गेला तर समजून जावे की घरातील नकारात्मक ऊर्जा या नारळाने शोषून घेतली आहे, तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर पुढचा संकेत आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेमध्ये आपोआप तुळस रोप उगवलं तर हा सुद्धा एक शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा वास असल्याचे समजावे, कारण मार्गशीर्ष हा महिना त्यांना समर्पित केला आहे. आणि त्याच महिन्यामध्ये जर घराच्या आजूबाजूला जर असं काही तुळशीचं रोपटं उगवत असेल तर त्याची पूजा, त्याची कृपा आपल्यावरती आहे. तसेच पुढचा संकेत असा आहे, जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घराच्या अंगणामध्ये चिमण्यांची उचवाट करू लागल्या तर समजावे की आता आपला चांगला काळ जो आहे तो सुरू होणार आहे. तुम्ही चिमण्यांसाठी पाणी ठेवू शकता, धान्य ठेवू शकता, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही रूपामध्ये भेटायला येऊ शकतात. ते या चिमण्यांच्या रूपात सुद्धा आपल्याला भेटायला येऊ शकतात. आणि ते जेव्हा अशा चिमण्यांचा चिवचिवाट करू लागतात तेव्हा घरातील गरिबीही दूर होऊन लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे जुळून येतात. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रंगबिरंगी फुलपाखरे तुमच्यासोबत किंवा तुमच्या भोवती जर गिरट्या घालून लागले तर देखील हे शुभ मानले जाते. तसेच तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय घुटमळू लागली तर हे देखील शुभ काळ सुरू होण्याचे लक्षण मानले जाते, कारण गायीला लक्ष्मीचं प्रतीक मानले जातं आणि म्हणूनच तुम्ही तिला गूळ आणि चणा डाळ ही खाऊ घालू शकता. तर हे जे काही संकेत आहे ते तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात किंवा घराच्या बाहेर दिसू लागले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी जी आहे ती आलेली आहे आणि नशिबाचा भाग्योदय जो आहे तो झालेला आहे असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर घरामध्ये घुबड दिसणे, घराच्या आसपास घुबड दिसणे हे लक्ष्मी आगमनाचे शुभ संकेत मानले जाते. स्वप्नामध्ये कमळ, शंख किंवा साप दिसणे हे लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहे. त्याचबरोबर सकारात्मक स्वप्न, सकारात्मक आणि शुभ स्वप्न पडणं हे देखील लक्ष्मीच्या कृपेचे संकेत असू शकतात. सकाळी लवकर जाग येणे, ब्रह्ममुहूर्तावरती आपोआप जाग येणे हे चांगले दिवस येण्याचे लक्षण मानले जाते. घरात पाळीव प्राणी येणे, घराच्या अंगणामध्ये गाय येणे किंवा बाल्कनीमध्ये चिमणी येऊन चिवचिव करणे, फुलपाखरं दिसणे, अचानक रंगबिरंगी फुलपाखरं दिसणे हे आयुष्यामध्ये आनंद आणि शुभतेचे आगमन दर्शवते. त्यानंतर बघा, घराच्या आसपास रुईचे झाड वाढणे किंवा उगवणे अतिशय शुभ मानले जाते. घोड्याची नाळ जर तुम्हाला सापडली तर शनिवार वगळता इतर कोणत्याही दिवशी रस्त्यामध्ये घोड्याची नाळ सापडल्यास ती सोबत ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे देखील लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहे ते खुले होत असतात. त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात सापाचे पहिले रूप, विशेषतः फणा काढलेला साप दिसणे हे श्री लक्ष्मीचे महाआगमन असल्याचे शुभ चिन्ह मानले जाते. याशिवाय सोन्याचे फूल किंवा पांढरे फूल घरात दिसणे हे देखील देवी लक्ष्मीचे स्वागत करण्याचे संकेत मानले जातात. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर फणा काढलेला साप दिसला तर हे अतिशय शुभ आहे, कारण तो महालक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहे. त्यामुळे अशा सापाला आपल्याला मारायचे नाही. घरामध्ये सोनेरी रंगाची फुलं, पिवळे फुलं दिसले तर लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहे. त्यामुळे ती तुम्हाला महालक्ष्मीला अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुम्ही वर्षभरासाठी ती जी फुलं आहेत तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. पांढऱ्या रंगाची फुलं घरात दिसणे हे देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचं शुभ संकेत आहे. आणि अशी फुलं जी पिवळ्या रंगाची आहेत, पांढऱ्या रंगाची आहेत, म्हणजे चंपा, चाफ्याची फुलं, पांढऱ्या रंगाची स्वस्तिकाची फुलं, अशी फुलं तुम्हाला जर घरासमोर अचानकपणे फुलून आलेली दिसलं तर या फुलांची पूजा केल्याने देखील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर महालक्ष्मीच्या आगमन देणाऱ्या जीवांबद्दल माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.